वर्षानुवर्षे न्यायालयात प्रलंबित असलेले खटले सामोपचाराने व सामंजस्याने तात्काळ निकाली काढण्यासाठी रविवारी महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण, उच्च न्यायालय मुंबई व धुळे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या आदेशान्वये साक्री न्यायालयामध्ये राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले होते. या लोक अदालतीत दाखल पूर्व अंदाजे प्रकरणं सात हजार पाचशे व न्यायालयात प्रलंबित दोनशे एकोणनव्वद प्रकरणे ठेवण्यात आली होती. बँका, फायनान्स, ग्रामपंचायत, नगरपालिका, फौजदारी प्रकरणे आणि धनादेश प्रकरणांचा यशस्वी निपटारा करण्यासाठी न्यायाधीश के टी आढायके यांच्या नेतृत्वाखाली सदर प्रकरणाचा तडजोडी करून निपटारा करण्यात आला. न्यायाधीश के टी आढायके यांनी सर्व बँका, फायनान्स, वीज वितरण विभागातील वसुली अधिकाऱ्यांना सूचना दिल्या की कर्ज प्रकरणाचा निपटारा करण्यासाठी आपण देखील दोन पावलं पुढे यावं व सक्तीची वसुली करू नये. शेतकरी बांधवांवर आर्थिक आणि अस्मानी संकट कोसळल्याने हाताशी आलेला घास देखील देवाने हिरावून घेतला आहे, याची देखील आपण सर्वांनी दखल घ्यावी व राष्ट्रीय लोक अदालतमध्ये गोडीने प्रकरणाचा निपटारा करून घ्यावा अशा सूचना देण्यात आल्या. राष्ट्रीय लोक अदालतमध्ये न्यायाधीश साहेब, पोलीस कर्मचारी, विविध बँकातील कर्मचारी, फायनान्स कर्मचारी, ग्रामपंचायती व नगरपालिकेतील कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे. वर्षा
प्राधिकरण नवी दिल्ली, महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण महाराष्ट्र आणि धुळे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या आदेशानुसार आज साखर तालु साक्री तालुका न्यायालयामध्ये राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन केलेलं आहे. आजच्या या लोक अदालतीनिमित्ताने मी सर्व पक्षकार बंधू भगिनी, वकील बंधू भगिनी यांना विनंती करेल की लोक न्यायालयामध्ये आपले जे काही दिवाणी स्वरूपाचे, कौटुंबिक स्वरूपाचे तडजोडपात्र खटले असतील, या खटल्यामध्ये आपण तडजोड करावी, जेणेकरून दोन्ही पक्षांचा विजय होईल, आपली वेळेची बचत होईल, पैसा वाचेल आणि लोक न्यायालयाच्या खटल्याच्या विरुद्ध कुठे अपील करता येत नाही. लोक न्यायालयाचा खटला, लोक न्यायालयाचा निकाल जो असतो तो अंतिम स्वरूपाचा निकाल असतो, ज्यामुळे दोन्ही पक्षकारांचा विजय होत असतो, त्याच्यामध्ये विन विन पोझिशन असते. त्यामुळे आजच्या लोक अदालतीच्या निमित्ताने मी सर्व पक्षकारांना, सर्व वकील वर्गांना विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येने आपले खटले आपसा कसे निघतील याविषयी प्रयत्न करावा आणि न्यायालयाला सहकार्य करावा.